नमस्कार. आता सुजित कुमारने निरूपा, पंकज आणि देविका यांना एक नवीनच स्वप्न दाखवलेलं असतं की तुमचं घराचा लिलाव करणार आणि लिलाव करून काही पैसे येतील, त्यातील काही पैसे मी तुम्हाला देणार आणि माझं कर्जाचे पैसे मी परत घेणार आणि मग तुम्ही काय तुम्हाला पाहिजे ते करू शकता. त्यावर आता पंकजने सुजित कुमारचं म्हणणं ऐकून घेतलेलं असतं आणि निरूपाला सांगितलेलं असतं, अगं मम्मी, जर असं झालं तर आपण मस्तपैकी 3 BHK फ्लॅटमध्ये शिफ्ट होऊ. अगं आपलं एकदम छान होईल, आपलं छान घर असेल आणि ही पनवती आपल्या घरात नसेल. त्यामुळे आता निरूपा सुद्धा बिथरलेली असते. तिला आता काय करायचं तेच कळत नसतं. तिला असं सारखं सारखं वाटत असतं, खरंच पनवती घरात ना जाईल आणि आम्हाला एक मस्तपैकी 3 BHK flat मिळेल. आता सुजित कुमारनी 3 BHK फ्लॅटचं वर्णन सुद्धा केलेलं असतं. आता निरूपा म्हणते, काही असो पण तुम्ही ते पैसे माझ्या हातात द्या, मग मी ठरवते आणि मी बघा कशी बाहेर काढते या दोघांना, दोघंही रस्त्यावर येतील. ते ऐकल्यावर सुजित कुमार खुश झालेला असतो. आता निरूपा सुद्धा खुश असते, कारण तिच्या आयुष्यातून पनवती जाणार असते. आता इकडे सत्या आणि मीरा हे घर वाचवण्यासाठी पैशाची जमवाजमव करत असतात, पण त्यांना काही पैसे जमवता येत नसतात. आता सत्या मीराला म्हणतो, तू हे दागिने घेऊन घरी जा, मी इकडे काहीतरी पैशाची बंदोबस्त होतो का बघतो आणि मी येतो. आता सत्या इकडे पैशाचा बंदोबस्त करायला आलेला असतो आणि इकडे सुजित कुमारच्या ऑफिसमधून आता देविका, पंकज, निरूपा घरी आलेले असतात. आता पंकज हा आपल्या आईला म्हणजेच निरूपाला खूप मोठी मोठी स्वप्न दाखवत असतो, कारण पैसे तिच्या हातात येणार असतात. आता ते पैसे आपल्या हातात कसे घ्यायचे? आणि आता देविका ही पंकजला छानपैकी आता स्वप्न रंगवून सांगते. आता पंकज म्हणतो, अगं बेबी, जसं तू म्हणतेस तसंच होणार, माझी राणी बोलते ना तसंच सगळं होणार, तू काही काळजी करू नकोस. त्यावर देविका म्हणते, अरे बेबी, पण खरं आहे तुझं म्हणणं, पण तुझी आई पैसे देईल तेव्हा होणार ना. त्यावर पंकज म्हणतो, तू काही काळजी करू नको, आईकडनं कसे पैसे काढायचे ते मी बरोबर ओळखतो. आता हे सगळं निरूपाने ऐकलेलं नसतं, पण बरोबर मीराने सगळं ऐकलेलं असतं. आता मीराला कळून चुकलेलं असतं. आता पंकज दुसऱ्यांदा म्हणजे सासूबाईला खड्ड्यात घालणार आहे. आता पूर्णतः खड्ड्यात घालण्याची तयारी पंकजने केलेली आहे. निरूपाला याचा काही पत्ता नाही. आता पंकज हा निरूपाला खड्ड्यात घालणार हे 100%, पण त्यासोबत स्वतः सुद्धा खड्ड्यात जाणार आहे. पण आता मीरा ही सत्याला मस्तपैकी आधार देत आहे आणि ते सत्याचं स्वप्न सत्यात आणणार आहे. तर इकडे सत्या हा मीराचं स्वप्न सत्यात आणण्यासाठी तयार झालेला आहे. आता सत्या मीराचं स्वप्न रंगात येणार आणि निरूपाचं स्वप्न बघणार. निरूपाला बसणार जबरदस्त हादरा. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.